हॅलो फ्रेंड्स, Delish marathi kitchenमध्ये सर्वांचे स्वागत आहे. थंडीचे दिवस आलेले आहेत, त्याचबरोबर गाजराचे आगमनही बाजारात झालेले आहे. म्हणूनच मी तुमच्यासाठी खास अशी गाजर हलव्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी सोपी साधी रेसिपी आहे आणि माझ्या पद्धतीने जर तुम्ही हा हलवा बनवलात ना तर चवीला तर भन्नाट लागेलच, पण वेळही वाचेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथं मी घेतलेलं आहे 1 ग्लास दूध, परत थोडेसे काजू घेतलेले आहेत बारीक करून, 2 चमचे तूप आहे, फ्लेवरसाठी वेलची घेतलेली आहे बारीक करून, 1 चमचा गव्हाचं पीठ आहे आणि 1 वाटी साखर. गव्हाचं पीठ कशासाठी घेतले हे मी तुम्हाला परत सांगते, ठीक आहे. आता बघा, हा मी 1 किलो गाजराचा खीस घेतलेला आहे. 1 किलो गाजरासाठी इथे आपण 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. गाजर स्वच्छ धुवून कवर काढून खिसून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, जे आपण 2 चमचे तूप घेतलं आहे त्यातलं 1 चमचा तूप आपल्याला पॅनमध्ये घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपण जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 चमचा, ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित तुपावरती हे परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे, ठीक आहे. 1-2 मिनिटासाठी आपण हे पीठ तुपामध्ये भाजलेलं आहे. तुम्ही बघू शकता कलरही थोडासा चॉकलेटी आलेला आहे. ही पद्धत एकदा वापरून बघा, दूध आटवायची गरज लागणार नाही, अगदी झटपट असा हा आपला हलवा तयार होतो. आता आपण याच्यामध्ये 1 ग्लास दूध घालून देऊयात. थोडं थोडं करत दूध घाला, नाहीतर अंगावर उडू शकते, ठीक आहे. आता हाय फ्लेमवर आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी हे दूध उकळवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघितलं दुधाला आपल्या उकळी आलेली आहे आणि अगदी 1-2 मिनिटातच आपलं दूध हे असं घट्ट व्हायला सुरू झालेलं आहे. ही पद्धतीनं आपण घरच्या घरी मिल्कमेडसारखं दूध बनवू शकतो. तुम्ही बघू शकता 1-2 मिनिटातच आपण इथं मिल्कमेडसारखी कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता आपल्याला 2 मिनिटं व्यवस्थित हे मिक्स करत राहायचं आहे, चमचा हलवत राहायचा, नाहीतर खाली दूध लागू शकते, ठीक आहे. आता बघा ह्याला थोडासा घट्टपणा आलेला आहे. तर फक्त 2 मिनिटासाठी आपण हे व्यवस्थित हलवत उकळवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेणार आहोत. तर 1 किलोसाठी मी 200 ग्राम साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर घेऊ शकता, ठीक आहे. आता बघा साखर घातल्यानंतर परत एकदा आपल्याला उकळी आणायची आहे.
उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आता आपण आपली वेलची पावडर घालून देऊ. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं जायफळही तुम्ही घालू शकता. आणि बघू शकता 5च मिनिटात आपलं घरगुती मिल्कमेड तयार झालेलं आहे. हे थंड झाल्यावर ह्याला आणखी थोडासा दाटसरपणा येऊन जाईल. ठीक आहे, आता हे बाजूला ठेवून द्या. परत एका पॅनमध्ये उरलेला 1 चमचा तूप घालायचा आहे आणि आता आपण याच्यामध्ये गाजराचा किस घालणार आहोत. आता गाजराचा किस घालून आपल्याला व्यवस्थित हे गाजराचा किस आहे तो शिजवून घ्यायचा आहे. एक 10 ते 15 मिनिटं लागतील आपल्याला गाजर शिजवण्यासाठी. व्यवस्थित हलवत राहत आपल्याला हे गाजर शिजवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघितलं आता गाजराला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता असंच 15 मिनिटासाठी झाकून देऊ आणि गाजर व्यवस्थित शिजवून घेऊ. तर तुम्ही बघितलं आपले गाजराचा खीस आहे तो व्यवस्थित शिजला गेलेला आहे. मला बरोबर 15 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. आता हे पहा, मगाशीचं आपलं जे दूध आहे ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत. कन्सिस्टन्सी बघा, गार झाल्यावर अगदी मिल्कमेडसारखी कन्सिस्टन्सी आलेली आहे. आणि आता फक्त 10 मिनिटात बघा आपला हलवा हा रेडी होणार आहे. ठीक आहे, दूध घातलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला दूध गाजराचा किस हे शिजवून घ्यायचं आहे. अगदी झटपट असा हा हलवा तयार होतो आणि एकदम मस्त असा चवीलाही लागतो. तर बघा, एक 10 मिनिटासाठी आपण व्यवस्थित गाजराचा किस शिजवून घेतलेला आहे. हलवा आपला तयारच होत आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून देऊ. हे बघा, मगाशी आपण गव्हाचं पीठ वापरून जे मिल्कमेड बनवलं त्यामुळे आपलं काम किती सोपं झालेलं आहे. अजिबात दूध आटवायला आपलं वेळ गेलेला नाही आहे. नाहीतर एरवी जर दूध आटवायचं असेल तर अगदी तासभर आपल्याला हलवा हा हलवत राहावा लागतो आणि वेळही जातो. तर असा हा आपला झटपट gajracha halwa रेडी आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला नक्की कळवा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.